आपण पाहू शकता या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी सर्व सन्माननीय महोदयांचं या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, रत्नागिरीचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे बार काउन्सिलचे सदस्य अध्यक्ष अमोलजी सावंत साहेब आणि संग्रामजी देसाई, राज्यमंत्री योगेश कदम, ही सर्व मंडळी आता प्रतीक्षेत आहेत ती म्हणजे भारताचे 52वे सरन्यायाधीश आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख पाहुणे आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्या. आपण पाहत आहात आदरणीय गवई साहेबांचं कार्यक्रमस्थळी लय टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी ह्या क्षणाचं स्वागत करूया. आपल्या सर्वांसाठी आजचा हा क्षण, आजचा हा दिवस अत्यंत मौल्यवान असा आहे, आनंद क्षण आहे आणि तो आपण टाळ्यांच्या गजरामध्ये साजरा करूया. औक्षण होत आहे.
आदरणीय गवई साहेबांसोबत मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री सी चंद्रशेखर हे देखील उपस्थित आहेत. आणि आता सर्व मान्यवर हे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या दिशेनं त्या ठिकाणी अनावरण करण्यासाठी प्रस्थान करीत आहेत. एक अत्यंत सुंदर अशा प्रकारची पूर्णाकृती पुतळा आणि त्या पाठीमागे काही घटनांचा उल्लेख असलेला मॉरल्स या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहे. आदरणीय गवई साहेबांच्या हस्ते या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन होत आहे आणि हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. माझ्या माहितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये मंडणगड न्यायालयाची ही पहिली इमारत असेल की ज्या इमारतीच्या आवारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा स्थानापन्न झालेला आहे. आदरणीय गवई साहेबांसोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य न्यायमूर्ती पुतळ्याचं अनावरण करण्याच्या अनावरण शिलेकडे जात आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि रत्नागिरीचे पालक न्यायमूर्ती माधव जामदार साहेब, कोल्हापूरचे पहिले प्रमुख प्रशासकीय न्यायमूर्ती आदरणीय मकरंद कर्णिक साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो.
गावी ही कोर्टाची इमारत या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे आणि त्याचे आपण साक्षीदार आहात याचा आपल्या सर्वांना एक अभिमान आहे.
हॅलो. बुधवारी येणार, बुधवारी.
आता प्रतीक्षा आहे ती प्रत्यक्ष इमारतीच्या उद्घाटनाची आणि ते देखील आता पार पडत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी या घटनेचं, या क्षणाचं स्वागत करूया. सर्व मान्यवर आता इमारतीच्या आतमध्ये प्रवेश करत आहेत आणि इमारतीचं खंडातील अतिशय अत्याधुनिक आणि सर्व सोयींयुक्त अशा प्रकारची इमारत आहे. त्यामध्ये ATM आहे, पोस्ट ऑफिस आहे, रेल्वे बुकिंग आहे, त्याचप्रमाणे इतर अन्य अनेक सुविधा या इमारतीमध्ये केलेल्या आहेत, जशा की हिरकणी कक्ष, अत्याधुनिक कोर्ट हॉल आणि तो क्षण आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. संविधानाची जी प्रास्ताविका आहे तिचं अगदी गेल्या गेल्या इमारतीमध्ये प्रवेश करता क्षणी संविधानाची प्रास्ताविकेचं देखील Preamble of the Constitution of India या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
कार्यक्रमात आहे मंडळ.